नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी Mangesh Jadhav, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या घरातील गौरी व गणपती व गौरीची सजावट. चला आपण पाहूया. हे आहे आमचं डेकोरेशन व आमचा गणपती तुम्ही पाहिलाच आहे. गणपती बाप्पा मोरया. गणपतीचे आवडता प्रसाद मोदक ते सुद्धा आहेत व आमच्या गौरी माता. किती छान दिसत व आकर्षक आहेत सजावट. व नैवेद्य सुद्धा प्रसाद आणून ठेवलाय, मिठाई. व हा फुलवरा सुद्धा आणलेला आहे. व सकाळी धपाटे व दही धपाटे त्याचा नैवेद्य दाखवलाय. हे आमचं आकर्षक डेकोरेशन आहे. गणपती बाप्पा मोरया. गौरीच्या डोक्यावर भोपळ्याचा कळा घालतात. दरवर्षी आमचे वेगवेगळे डेकोरेशन असते. मित्रांनो, कशी वाटली आमच्या गौरी गणपती सजावट? आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व जास्तीत लोकांना शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. व तुमच्या बी सुद्धा gauri ganpati decoration आम्हाला दाखवायचे असेल तर आमच्याशी संपर्क साधा. आम्ही आमच्या दुसऱ्या चॅनलवर तुमचे व्हिडिओ प्रदर्शित करू. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.